लाडकी बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. राज्यात नवे सरकार स्थापन झाले आहे. हे सारख हे सरकार स्थापन झाल्यावर Ladki bahin योजनेचा अपात्र असताना देखील या योजनेचा लाभ घेणार कारवाई केली जाणार नसली तरी स्वतःहून कोणी लाभ सोडवण्यासाठी अर्ज करत असेल तर त्यांचा अर्ज जिल्हा पातळीवर वगळण्यात येणार आहे. यासाठी प्रत्येक जिल्हाधिकारी यांच्या नावाने लॉग इन दिले जाणार असून ही प्रक्रिया जिल्हा पातळीवर केली जाणार आहे. असा सोडता येणार लाभ. ज्या बहिणीला लाभ घ्यायचा नसेल त्यांनी तालुक्यातील बाल विकास प्रकल्प अधिकारी सी डी पी ओ किंवा जिल्हा परिषदेकडे याबाबत लेखी अर्ज करावा लागणार आहे. या अर्जात योजनेचा लाभ स्वतःहून सोडत असल्याचे लिहून द्यावे लागणार आहे. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्याच्या लॉगिनवरून आलेल्या अर्जावरील नावे वगळण्याची प्रक्रिया केली जाणार आहे. पुणे जिल्ह्यात यापूर्वी दोन महिलांनी या योजनेचा लाभ स्वतःहून नाकारत असल्याचे अर्ज प्रशासनाला दिले आहेत. जिल्हाधिकारी यांच्या नावाने प्रत्येक जिल्ह्याला लॉगिन. या योजनेचा लाभ सोडण्यास इच्छुक असणाऱ्या महिलांना अर्ज द्यावा लागणार आहे. यासाठी जिल्हाधिकारी यांच्या नावाने प्रत्येक जिल्ह्याला लॉग इन देण्यात आले आहे. ज्या बहिणी स्वतःहून योजना नाकारणार असेल त्या सर्वचे अर्ज घेऊन जिल्हाधिकाऱ्याच्या लॉग इनवरून जिल्हा पातळीवर संबंधित महिलेचे नाव वगळले जावे, अशी सूचना महिला व बाल कल्याण विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव यांनी घेतलेल्या बैठकीत राज्यातील अधिकाऱ्यांना दिले आहेत. यांची अंमलबजावणी पुढील काही दिवसांमध्ये सुरू होण्याची शक्यता आहे.